तर मित्रांनो, आत्ता आपण मराठा आरक्षणाचा हा जो महाराष्ट्रातला प्रश्न आहे त्याच्यावर चर्चा करतोय. सारंग दर्शने आपल्यासोबत आहेत, आणखी काही मुद्द्यांवर त्यांच्याशी बोलायचे, तर ते सुरू करूया पुन्हा एकदा. तुम्ही मगाशी बोलताना एक म्हणालात की महाराष्ट्रामध्ये हे जे सगळा हा जो प्रश्न आहे, आरक्षणाचा प्रश्न आहे विशेषतः, तर त्याच्यामध्ये एक नेतृत्वाची मोठ्या प्रमाणावर पोकळी आहे असं दिसून येतं. म्हणजे राजकीय नेतृत्व सगळीच पाहायला मिळतात आपल्याला वेगवेगळ्या पक्षांची, पण त्या पलीकडे जाऊन हा प्रश्न सोडवणार असं सामाजिक नेतृत्व किंवा एक संघटनात्मक नेतृत्व याचा अभाव आपल्याला दिसून येतो.
कसं असतं की समाजाला ना किंवा कोणत्याही राज्याला केवळ राजकीय नेतृत्व पुरत नसतं आणि राजकीय नेतृत्वातून समाजाच्या सगळ्या आकांक्षा असतात त्या प्रतिबिंबित होतात असं नाही. राजकीय नेत्यांना काही सगळं कळत नाही आणि त्यांनी तसं समजूही नाही की आम्हाला सगळं समजतं. त्यांना अनेक गोष्टी कळत नाही. त्यांना संस्कृतीचा प्रवास कसा चालतो काय कळतं, त्यांना समाजाचा प्रवास कसा होतो काय कळतो, त्यांना अँथ्रोपॉलॉजिकल ज्ञान काय असतं, अर्थकारणाचा समाजाचा प्रवास त्यांना काय समजतो, त्यांना सगळं समजत नाही. झालंय असं की आपल्याकडे असं समज झालंय की राजकीय नेतृत्व म्हणजे सगळं नेतृत्व, तसं नसतं. महाराष्ट्रामध्ये राजकारण बाह्य अशा सामाजिक सांस्कृतिक नेतृत्वाची मोठी परंपरा होती म्हणावं लागेल. मला आता त्यातला सगळ्यात राजकारण बाह्य मोठा नेता अगदी अलीकडचा वाटतो म्हणजे शरद जोशी. शरद जोशी प्रत्यक्ष राजकारणात नंतर गेले, पण राजकारणात जाण्यापूर्वी राजकारण बाह्य जे नेतृत्व असावं लागतं मोठं, समाजाला वेगवेगळ्या स्वप्नांसाठी एकत्र करणारं, तसं नेतृत्व होतं शरद जोशींचं. त्याच्या आधी समजा आपण थोडेसे मागे गेलो तर संयुक्त महाराष्ट्र आंदोलन जे झालं त्यावेळेला SM Joshi किंवा नानासाहेब गोरे किंवा इतर सगळे कॉम्रेड डांगे किंवा इतर सगळी मंडळी होती, हे सगळी राजकारणातली होती मंडळी. पण प्रल्हाद केशव अत्रे हे राजकारणातले त्या अर्थाने नव्हते. त्यांचं सगळं कर्तृत्व जे बहरलं होतं ते साहित्यातलं होतं, संस्कृतीतलं होतं, सिनेमा, नाटक, चित्रपट सगळं. अत्रे हे एका अर्थाने महाराष्ट्राचे सामाजिक आणि सांस्कृतिक नेते झाले संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनाच्या वेळेला. त्याच्यानंतर एक बारीकसा मधला एक तुकडा असा आला की आणीबाणीच्या नंतर ज्या वेळेला जनता पक्ष सत्तेवरती आला त्यावेळेला एरवी राजकारणात नसणारे पण त्यावेळेला मैदानात उतरलेले असे अनेक लोक होते. त्याच्यात पु ल देशपांड्यांचं नाव घेता येईल किंवा दुर्गाबाई भागवतांचं नाव घेता येईल की ही माणसं राजकारणात त्यावेळी आली आणि त्यांना जे चुकीचं वाटलं त्याच्याबद्दल ती बोलली. ती राजकारणातली नव्हती, ती बाहेरची होती, पण त्यांचं नेतृत्व समाजाला मान्य होतं किंवा समाजाने त्यांना नेतृत्व दिलं होतं.
दिलं होतं.
बंगाली समाजाचा जर विचार केला तर मला नेहमी असं वाटतं की सत्यजित रे हे एका अर्थाने बंगालचे सांस्कृतिक नेते होते. बंगालची सगळी जी संस्कृती आहे त्याचा एक प्रतिनिधी कोण तर सत्यजित रे होते, मोठा प्रतिनिधी की ते काय म्हणतील त्याला महत्त्व होतं. आपल्याकडे आत्तापर्यंत जेव्हा पु ल देशपांडे होते तेव्हा पुलंकडे पण अशा प्रकारचं एक प्रकारचं नेतृत्व होतं. असे नेते हे चित्रकार असावेत, शिल्पकार असावेत, लेखक असावेत, कवी असावेत, अभिनेते असावेत. अनेक अभिनेत्यांना आपण सांस्कृतिक नेतृत्व करतो असा भ्रम होतो, पण ते नसतात, ते डायलॉग बोलतात फक्त, त्यांच्यामध्ये सामाजिक नेतृत्व करण्याची क्षमता नसते. असे अनेक सोशल आता अनेक असे भुरटे नेते आपल्याला दिसू शकतात, असे असं असतात, असे मोठे मोठे डायलॉग मारतात.
सोशल मीडियावर लिहितात फक्त.
सांस्कृतिक नेतृत्व आणि सामाजिक नेतृत्व समाजामध्ये राहण्यासाठी त्यांच्यासाठी एक स्पेस असावी लागते. राजकारण्यांनी सगळी स्पेस स्वतः खाऊन टाकली. आता साहित्य संमेलनात आपणच जायचं, नाट्य संमेलनात आपणच जायचं, क्रीडा महोत्सवांमध्ये आपणच जायचं, कोणत्याही नाट्य महोत्सवाचा उद्घाटक म्हणून तुम्ही कशाला सगळीकडे हवात आणि तुमचेच उपकार सगळ्यांना कशाला?
पण त्यांची गरज काय साहित्यिकांना?
त्यांना त्याच्यातनं राजकीय फायदा स्वतःचा घ्यायचा असतो करून. आणि आयोजकांच्या बाजूनी एक प्रश्न काय होतो की अशा सगळ्या उपक्रमांच्या मागे समाजाने उभं राहावं लागतं. समाज उभा राहत नाही, मग पैशासाठी तुम्हाला सरकार दरबारी जावं लागतं किंवा त्या त्या ठिकाणचे जे राजकीय नेते असतात ना, त्यांचे व्यवसाय असतात, त्यांच्याकडे भरपूर पैसा असतो, त्यांना लोकांना उपकृत करायचं असतं. मग एक छोटंसं संमेलन आलं, त्याला दिले 10 लाख रुपये, 20 लाख रुपये आणि स्वतःचीच टिमकी वाजवून घेतली. हे उभयपक्षी सोयीचा मामला असतो. म्हणजे साहित्य संस्कृतीमध्ये काम करणारी मंडळी ती पण खुश, हे पण खुश, यांचा जाहिरात होते. हा याच्यातून सगळ्याचं नुकसान असं होतं ना की एक महाराष्ट्राच्या संस्कृतीचा प्रवास कसा व्हावा किंवा कसा चालावा, आपल्याला काय लक्ष गाठायचे, एक Marathi संस्कृती म्हणून Marathi एकमय समाज, महात्मा फुल्यांचा शब्द आहे हा, एकमय समाज, एकमय समाज म्हणून आपल्याला कुठे पुढे जायचंय हे सामाजिक नेतृत्व, सांस्कृतिक नेतृत्व सांगतं, हे राजकीय नेते नाही सांगत.
सांगत बरं.
ते सांगण्यासाठी असं नेतृत्व असावं लागतं आणि त्या नेतृत्वाला आज जागाच नाही राहिलेली शिल्लक. मराठा आरक्षणाच्या प्रश्नामध्ये ना हा पण एक मोठा अँगल आहे. तो अँगल असा आहे की राजकारण बाह्य पण समाजाच्या हिताचा विचार करणारे जे सामाजिक नेते असतात, समाजाचं सामाजिक नेतृत्व असतं, सांस्कृतिक नेतृत्व असतं, ते अशा वेळेला अलिप्तपणे विचार करू शकतं, स्वार्थी विचार नाही करत. ते सगळ्या समाजाच्या कल्याणाचा विचार करून काहीतरी सांगतात.
बाबासाहेब आंबेडकरांमध्ये सुद्धा राजकीय नेतृत्व कमी आणि सामाजिक नेतृत्व जास्त होतं.
सामाजिक, बरोबर.
बाबासाहेब हे समाजाचे नेते होते, त्यांच्या नेतृत्वाला सामाजिक अंग आहे. ते आज कोणाकडे, राजकारण्यांकडे तर सामाजिक अंग असणारे राजकीय नेते तर शोधावेच लागतील, म्हणजे आहेत की नाही शंकाच वाटते मला अनेक वेळेला, काल परवा होते. त्याच्या पलीकडे राजकारणाच्या बाहेर जाऊन आज या माणसाचं आपण ऐकूया असं समाजाला मनापासून वाटलं पाहिजे. जातीच्या पलीकडे, जातीपाती, धर्म, प्रदेश, प्रांत, जिल्हे, भाषा, बोली, आपले राजकीय विचार हे सगळं बाजूला ठेवून या माणसाचं आपण ऐकलं पाहिजे. हा माणूस आपल्या काहीतरी हिताचं सांगतो, समाजाच्या हिताचं सांगतो, असं वाटणारा एक ज्याचं कर्तृत्व सिद्ध झालंय वेगळ्या क्षेत्रांमध्ये. एक छोटंसं उदाहरण देतो की बाबा आढाव हे असे सामाजिक नेते होते किंवा आहेत, ते म्हणजे ते राजकारणात नाही आले, त्यांनी समाजाच्या वेगवेगळ्या आघाड्यांवर काम केलं. बाबा आमटे काही प्रमाणात अशा प्रकारचे सामाजिक नेते होते की जे नंतर आंदोलनात उतरले. तर बाबा काय म्हणतात त्याच्याकडे लोक, बाबा आमटे म्हणतात ना त्याला अर्थ असणार, ते समाजाच्या हिताचं असणार असं आपण समजू शकतो. किंवा मगाशी मी शरद जोशींचं नाव घेतलं, त्यांचा पेटी स्वार्थ जो असतात ना त्याच्यात अडकत नाहीत ना, हे मोठा विचार करतात लोक.
ते नव्हतं. म्हणजे ही जी सगळी नेतृत्वाची पोकळी निर्माण झालेली आहे
ही नेतृत्वाची पोकळी, याचा पण मराठा आंदोलनाशी आणि आरक्षणाचा जो प्रश्न आहे त्याचा संबंध आहे.
संबंध, तर आता हा जो राजकीय त्याच्यामुळे ही स्पेस जी आहे सगळी राजकीय लोकांनी घेतलेली आहे. आणि त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे आता या जाती जातींमधलं हा तेढ वाढावी असं अनेकांचा उद्देश असू शकेल, पण त्याच्यातून ह्या जाती मोठ्या प्रमाणावर हिंदू समाजामध्ये आहे आणि त्यातून हिंदू समाजामध्ये ही सगळी फूट पडताना दिसून येते. ते त्याविषयी कोणी गंभीरपणे पाहतं की नाही?
काय की असं आहे की जाती हा हिंदू समाजाचं एक वास्तव आहे. आता आपण ज्या वेळेला देशाचा विचार करतो किंवा हिंदू समाजाचा विचार करतो तेव्हा या जाती ओलांडून जायला पाहिजे आणि एक हिंदू समाज म्हणून सगळ्यांचा एकत्रित असा काही विचार करता आला पाहिजे किंवा देशाचा विचार करता आला पाहिजे, राष्ट्रीय विचार ज्याला आपण म्हणतो असा करता आला पाहिजे. आत्ता जे चाललंय त्याच्यामध्ये काय होतंय की देशाच्या हिताचं पण नुकसान होतंय आणि हिंदू समाजाच्या हिताचं पण नुकसान होतंय. याचं कारण असं आहे की आता समजा आपण एक उदाहरण घेतलं की भारतामध्ये समान नागरी कायदा हवा की नको, तर तत्वतः हवा. राज्यघटनेमध्ये म्हटलेलं आहे की भारतात समान नागरी कायदा असायला हवा. आता हा समान नागरी कायदा करताना काय तुकडे पडतात? तर हिंदू समाज आहे, त्याला समान नागरी कायदा लागू झाला तर काही फरक थोडाफार पडू शकतो. दुसरा समाज आहे समजा मुस्लिम समाज आहे, तर आता मुस्लिम समाजाला समान नागरी कायदा लागू करायचा की नाही करायचा, ख्रिश्चन समाजाला करायचा की नाही करायचा, इतर सगळ्या धर्मांना करायचा की नाही करायचा. आता असा उद्या कायदा भारतात जर लागू करायचा असं सरकारने ठरवलं किंवा संसदेमध्ये आलं, तर अशा वेळेला सगळ्या हिंदू समाजाने एका प्रकारची अपेक्षा व्यक्त करायला हवी. याचं कारण असं आहे की समान नागरी कायदा हा भारताच्या हिताची गोष्ट आहे, ती मुस्लिम समाजाच्या सुद्धा हिताची गोष्ट आहे, ती सगळ्यांच्या हिताची गोष्ट आहे. सेक्युलरिझम जो आपण भारतीय राज्यघटनेमध्ये इंदिरा गांधींनी समाविष्ट केला त्याचा अर्थच असा आहे की भारतातल्या सगळ्या समाजांना समान वागणूक मिळेल, समान संधी मिळेल. एका अर्थाने समान नागरी कायदा करणं याचा अर्थ आम्ही सगळे नागरिक हे समान आहोत आणि आमच्या सगळ्या नागरिकांना समान वागणूक, समान संधी मिळेल किंवा मिळायला हवी याची हमी येते याच्यामध्ये एक प्रकारची. अशा गोष्टींसाठी समाजाने एकत्र असणं आवश्यक असतं. आता आत्ता जी सगळी ही जी तुकडे महाराष्ट्रात किंवा देशात इतर ठिकाणी सुद्धा आपल्याला पडताना दिसत आहेत, याच्यामध्ये या राष्ट्रीय स्वरूपाच्या ज्या महत्त्वाच्या मुद्द्यांचा विचार करायला हवा एकत्र येऊन, तो मागे पडतो. आणि हिंदू धर्मामध्ये तर आपल्याला हिंदू समाजामध्ये हे जे सगळं जात वास्तव आहे ते ॲक्सेप्ट करून त्याच्यामधले कंगोरे कमी करून सगळ्यांनी एकत्र येऊन जितकं जमेल तितकं एकमेकांना सहकार्य करून पुढे जायला पाहिजे. आता तसं म्हटलं तर याच्यातला जो आर्थिक आपण जर चित्र बघितलं तर 1991मध्ये उदारीकरण सुरू झाल्यापासून आजपर्यंत आपण हे यशस्वी करून दाखवलं आहे. आता 35 वर्ष होतील. 35 वर्षामध्ये आपण एक महत्त्वाची आर्थिक सत्ता म्हणून आपण उदयाला आलो आहे. आपण एक जगामध्ये आपलं एक स्थान झालं आहे. जग आपल्याकडे भारत म्हणून बघतं, एकसंध भारत म्हणून बघतं. असा एकसंध भारत म्हणून आपणही आपल्याकडे पाहायला पाहिजे ना. लोक आपल्याकडे बाहेरून एक समाज, एक देश म्हणून बघतात. आपण कुठे आपण बघतो ना? आपण बघत नाही. आपण आपला समाज म्हणून एकसंध आपल्याकडे स्वतःकडे पाहायला शिकलं पाहिजे. त्यासाठी आपले अंतर्गत गोष्टी दाबून टाकल्या पाहिजेत असं नाही, त्यांचा निकाल लावला पाहिजे. They should be sorted out and we should go ahead. त्यांचा निकाल लावून आपण पुढे जायला पाहिजे.
ती जी प्रक्रिया आहे ना, ती प्रक्रिया होत नाही आणि मग अडथळे येतात. आणि त्याच्यातला हा जो अडथळा, आपण देशाचं जर व्यापक चित्र पाहिलं ना, तर समजा मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे किंवा ओबीसी आरक्षणाचा प्रश्न आहे, हा आपल्या एकूण राष्ट्रीय वाटचाल जी आहे मोठी, पुढच्या 50 वर्षांमध्ये होणारी, 100 वर्षांमध्ये होणारी, त्या वाटचालीतले हे अडसर आहेत ना, अडथळे आहेत, आपणच जबाबदारी घेऊन ते दूर केले पाहिजे, त्यांचं समाधान केलं पाहिजे. ते दाबून टाकले पाहिजेत असं नाही, त्यांचं समाधान करून सगळ्यांना एकत्र घेऊन असं पुढे जाणं ही राष्ट्रीय एक वाटचाल जी आहे ना, त्या राष्ट्रीय वाटचालीमध्ये अशी आंदोलनही किंवा असे प्रश्न हे लवकर सॉल्व्ह न करणं हा एक अडथळा असतो. आता एवढा व्यापक विचार महाराष्ट्रातले राजकीय नेते किंवा संघटना किंवा राजकीय पक्ष आज करत नाहीत, कारण ते सगळे कमालीचे कोते झालेत. त्यांना आत्ताची ही निवडणूक, पुढची निवडणूक इतकाच विचार आहे त्यांच्या डोक्यात.
तर आता हिंदू समाजाच्या बाबतीत आपण बोलतोय, तर ह्या सगळ्या जाती जातींमध्ये जी तेढ निर्माण व्हावी अशी काही जणांची अपेक्षा असेल किंवा एकमेकापासून ते दूर होत आहेत असं दिसतंय, तर याचा कुठेतरी एक वेगळा मुद्दा जो असा माझ्यासमोर येतो तो म्हणजे याचा फायदा काही धर्मप्रसारासाठी करण्याचा प्रयत्न अनेक जण करतात आणि त्यातून मोठ्या प्रमाणावर धर्मप्रसार होणं आणि लोक जे आहेत ते अर्थातच जाती जातींमध्ये भेद असले की स्वाभाविकच आपल्याला काय करायचंय दुसऱ्याचा धर्मप्रसार होत असेल तर, असा एक विचार, कोता विचार येऊ शकतो मनामध्ये.
आता ह्याच्यात असं आहे की <clears throat> याच्यात समजा आपल्याकडे घटनेमध्ये लालूच देऊन धर्मप्रसार, धर्मांतर करायला बंदी आहे. असं धर्मांतर कोणाला म्हणजे IPC जे आत्तापर्यंत होतं, आता नवीन आपली गुन्हे संहिता आली आहे, नवीन न्यायसंहिता आली आपली, त्याच्यामध्ये कोणी कोणाला तुम्ही मला पैसे देऊन माझं धर्मांतर करू शकत नाही किंवा मला लालूच दाखवून धर्मांतर त्याला बंदी आहे भारतात. असं कोणी करू, असे जे करतात ते गुन्हा करतायत. त्याच्यामध्ये दोन बाबी आहेत. एक म्हणजे हिंदू धर्मातल्या लोकांना धर्मांतर करावं असं वाटत असेल तर ते त्यांना का वाटतं याचं आत्मपरीक्षण एका बाजूला करणं, जे मीनाक्षीपुरमच्या धर्मांतरानंतर आत्मपरीक्षण झालं होतं काही प्रमाणात. आणि त्याचं दुसरं बाजू अशी आहे की केवळ स्वार्थासाठी किंवा काहीतरी आपल्या धार्मिक तत्वज्ञानाशी असणारी बांधिलकी म्हणून ज्यांना धर्मप्रसार वेगवेगळ्या अंगाने करायचा आहे किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या संस्था स्थापन करून, वेगवेगळ्या प्रकारचं नाटक करून समाजामध्ये स्थान मिळवून तुम्हाला पुरोगामी आहोत अशा प्रकारचं चित्र निर्माण करून, पण तुमचा दुसरा अजेंडा चालू ठेवायचा तो म्हणजे धर्मांतर करत राहणं, हिंदूंचं मुस्लिम करणं, हिंदूंना ख्रिश्चन करणं, किंवा त्यांना एक प्रकारे हिंदू धर्मातल्या बाबींविषयी त्यांचं मन कलुषित करून त्यांना धर्मांतराकडे नेणं, या गोष्टी भारतात खूप वर्ष होत आल्यात, खूप वर्ष, खूप वर्ष होत आल्यात. शिवाजी महाराजांच्या काळापासून चालत आल्या, त्याच्याही आधीपासून. त्याला शिवाजी महाराजांनी पण काही प्रमाणात अटकाव केला होता. त्यांनी आपल्या सवंगड्यांना परत घेतलं होतं धर्मामध्ये, हिंदू धर्मामध्ये परत घेतलं.
बरोबर, धर्मात घेतलं.
आता धर्मांतराचा जो प्रश्न आहे ना, हा या बाबतीतला अशा प्रकारचं ज्या वेळेला एक प्रकारची सामाजिक अशांतता निर्माण होते किंवा एक प्रकारचा कलह निर्माण होतो, त्यावेळेला धर्मप्रसारकांना स्थान मिळणारच, त्यांना जागा मिळणारच, त्यांना स्पेस मिळणार, ते त्यात जाणार, ते त्यात घुसणार आणि त्यात धर्मांतर करायचा प्रयत्न करणार. त्याच्यामध्ये हिंदू धर्मातल्या सगळ्यांना न्याय मिळेल, सगळ्यांच्या आकांक्षा पूर्ण होतील, याची काळजी घेतली पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला काय करायला पाहिजे माहिती आहे की जे लोक अशा प्रकारची लालूच दाखवून किंवा अशा प्रकारच्या लोभात लोकांना अडकवून किंवा त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या ऐहिक लाभांचा प्रलोभन दाखवून, आमिष दाखवून अशा प्रकारचं जे धर्मांतर करतात त्यांना उघडं केलं पाहिजे.
आमिष दाखवून.
ते किती मोठे नेते असू देत, मोठे धर्मप्रसारक असू देत किंवा ज्यांना समाजामध्ये मोठी प्रतिष्ठा मिळालेली असेल असे लोक असू देत, काही फरक पडत नाही. त्यांचं आपल्याला दिसणारं रूप आणि त्यांचं प्रत्यक्षातलं एक वेगळा अजेंडा पॅरलली चाललेला हा आपल्याला ओळखता आला पाहिजे.
तर आत्ता तुम्ही जो मुद्दा उपस्थित केलात की काही जण जे आहेत ते प्रत्यक्षामध्ये चेहरा जो असतो तो एक सामाजिक कार्यकर्ता आहे किंवा पर्यावरणवादी आहे अशा पद्धतीचा चेहरा आहे, पण प्रत्यक्षामध्ये अजेंडा जो आहे तो अशा पद्धतीने धर्म प्रसार करणं आणि विशेषतः हिंदू धर्मामध्ये मोठा समाज आहे तर त्याच्यात जाती जातींमध्ये भेद पडलेले आहेत. तर अशा वेळेला छोट्या छोट्या जाती ज्या आहेत, विशेषतः आदिवासी असतील किंवा खूपच मागे पडलेल्या जाती असतील, तर त्यांना कुठेतरी आकर्षित करणं आणि त्यांना आपल्या धर्मामध्ये कन्व्हर्ट करणं, धर्मांतरित करणं हे प्रयत्न होत आहेत. आता मध्यंतरीच फादर दिब्रिटो यांचं निधन झालं, तर त्यांच्याविषयी सुद्धा असे अनेक लेख जे आहेत किंवा अशी चर्चा जी आहे ती यापूर्वी झालेली आहे की त्यांचा प्रत्यक्ष चेहरा जो आहे तो पर्यावरणवादी आहे किंवा साहित्यिक आहे, पण प्रत्यक्षामध्ये अशा धर्मांतरणाला त्यांनी कुठेतरी प्रोत्साहन दिलेलं आहे.
काम केलं काय त्याच्यात <clears throat> मी या सगळ्या गोष्टींकडे ना बॅलन्स्ड दृष्टीने बघतो. म्हणजे फादर दिब्रिटो माझे स्वतःचे व्यक्तिगत चांगले स्नेही म्हणता येतील असे होते, परिचित होते. त्यांनी चांगलं काम केलं आहे, अनेक अनेक गोष्टी चांगल्या केल्या आहेत त्यांनी. आपण जर जगाचं चित्र सगळं बघितलं ना, आता एकूण जगाचं चित्र, पृथ्वी, तर इराण काय होता पूर्वी?
इराणच कसा झाला? पारशी लोक गेले कुठे सगळे? किंवा जगामधल्या ज्या वेगवेगळ्या संस्कृती होत्या त्या संस्कृती कुठे, ग्रीक संस्कृती कशी काय बुडाली किंवा इतर संस्कृत्या कशा काय बुडल्या, किंवा इस्लामचा जन्म होण्यापूर्वी जग कोण होतं, ख्रिश्चन धर्माचा जन्म होण्यापूर्वी जग कोण होतं, काय होतं, भारत काय होता, भारतामध्ये हे धर्म आल्यानंतर त्या धर्मांनी भारताचं डेमोग्राफी बदलण्यासाठी काय केलं, भारताची फाळणी का झाली, भारताच्या फाळणीचं मूळ कारण काय आहे, मुख्य कारण काय आहे? व्हॅटिकन सिटी हे समजा कॅथलिकांचं धर्मपीठ आहे असं समजा मानलं आपण, ते ख्रिश्चन असणं काही चुकीचं नाही किंवा वाईट नाही, पण त्यांची जी उद्दिष्ट आहेत त्या उद्दिष्टामध्ये नेमकं पृथ्वीवरचे जे सगळे इतर समाज आहेत त्यांच्याविषयी त्यांचं उद्दिष्ट काय आहे? म्हणजे समजा चीनमधला बौद्ध समाज असेल, जपानमधला बौद्ध समाज असेल, भारतातला हिंदू समाज असेल, अफगाणिस्तानातला मुस्लिम समाज असेल, त्याच्याबद्दल व्हॅटिकन सिटीचं उद्दिष्ट काय आहे पुढचं 100 वर्षांचं, 200 वर्षांचं? किंवा मुस्लिम धर्मगुरू आहेत समजा आपण, समजा मुस्लिमांमध्ये इतकं एक गठ्ठा असं काही नेतृत्व नाही, वेगवेगळं, पण समजा मुस्लिम एक आपण ज्याला धर्मचिंतक असं म्हणतो किंवा धर्माचा विचार करणारे जे धर्मगुरू किंवा इतर, त्या सगळ्यांना, सगळ्या जगातल्या लोकांना मोक्ष कसा मिळेल असं वाटतं? इस्लाम झालं, मुस्लिम झाल्यानंतर मिळेल, त्याशिवाय नाही मिळणार. ख्रिश्चन थिओलॉजी जी आहे, ख्रिश्चनांचा जो धर्मविचार आहे, त्याच्यामध्ये जो माणूस ख्रिश्चन न होता मरण पावला असेल त्याला मुक्ती मिळेल का नाही हे सांगता येत नाही. त्याला नाही मिळणार मुक्ती. तो जर ख्रिश्चन असेल तरच त्याला मुक्ती मिळेल मरताना. आता या प्रकारचा जो धर्मविचार आहे, आता हिंदू धर्मामध्ये किंवा भारतात किंवा आपण हे अनेक धर्म घेऊ शकतो, ईस्टर्न रिलिजन्स जे आहेत, हिंदू, बौद्ध, शीख, जैन, या सगळ्या धर्मांमध्ये सगळ्या जगाने माझ्याच मार्गाने चालवावं असं नाही आहे. ज्या ज्या मार्गाने जायचं त्या त्या मार्गाने तुम्ही जा, तुमचं देव मिळवा, शांती मिळवा, मोक्ष मिळवा, त्याला सगळ्याला मोकळ्यात वाटा. भारताच्या समाजाची हीच तर गंमत आहे की तत्वज्ञानात आपल्या इतकं उदार कोणी नाही आणि वर्तणुकीत आपल्या इतकं अनुदार कोणी नाही, असा एक तिढा आहे आपला भारताचा. तर भारतीय विचारां आता मूळ याच्या मुद्द्याकडे येतो की असं आहे की तुम्ही एखाद्या धर्माचे धर्मगुरू आहात, तर तुम्हाला धर्म प्रसार करणं किंवा इतर धर्मातल्या लोकांना आपल्या धर्मामध्ये आणणं हे तुमचं कामच असतं, ते तुमचं मिशन असतं, ते जीवनाचं ध्येय असतं. त्यासाठीच त्यांचं ट्रेनिंग होतं, ते त्यांना शिकवलं जातं. मुद्दा येतो कुठे, हे लपवून ठेवायचं आणि आपलं वेगळंच चित्र उभं करायचं. आपण पुरोगामी आहोत, आपण पर्यावरणवादी आहोत. त्या होते पर्यावरणवादी होते, त्यांनी वसईचा लढा मोठा होता, त्याच्याकडे आपण कृतज्ञ आहोत त्यांचे, त्या काही प्रश्न नाही, मोठा लढा दिला त्यांनी, मुद्दा तो नाही आहे. मुद्दा असा आहे की ते समजा हे काम करतात तर ते काम करतात असं म्हणायला हवं, त्यांनी पण म्हणायला हवं आणि आपणही म्हणायला हवं. लपवून कशाला ठेवायचं ना ते. त्यांनी पण म्हणायला हवं की मला असं वाटतं भारतातले सगळे लोक ख्रिश्चन व्हावेत, तेच माझं उद्दिष्ट आहे, ते माझं अंतिम लक्ष तेच आहे माझं. मला ते शिकवलंय जेसुईट परंपरेमध्ये, मी हे शिकलोय की मला सगळं उद्या मी म्हणू शकतो ना की भारतातले सगळे हिंदू व्हावेत असं मला वाटतं, मी हिंदू धर्म प्रसारक आहे, त्यात काही चुकीचं नाही ना. त्याच्यातला जे दंभ जो आहे, डांभिकपणा जो आहे, लपवा लपवी जी त्यातली, ती आक्षेपार्ह आहे. आणि दुसरा आक्षेपार्ह एकच मुद्दा सांगतो, तो म्हणजे माझा धर्म श्रेष्ठ आहे असं म्हणताना दुसरा धर्म कनिष्ठ आहे, दुसऱ्या धर्मामध्ये या या गोष्टी चुकीच्या आहेत, याच्यावरती सतत लक्ष केंद्रित करायचं आणि आपल्या परंपरेमधल्या जुन्या गोष्टी लपवून ठेवायच्या हे योग्य नसतं. मैपूम रेग्यांनी जो लेख लिहिला आहे त्याच्यामध्ये त्यांनी या सगळ्या बाबी लिहिल्यात की ख्रिश्चन धर्माचा गेल्या 1000 वर्षांचा युरोपमधला इतिहास बघा, किती लोकांना त्यांनी शिक्षा दिल्यात देहदंडाच्या, किती लोकांना जाळून मारलंय, चेटकिणी किंवा जाखिणी असं म्हणून किती बायकांना मारलंय, जिवंत जाळलंय. हिंदूंनी पण केलंय, हिंदूंनी केलं नाही असं नाही, हिंदूंमध्ये सतीची चाल होती, अनेक गोष्टी होत्या वाईट. प्रश्न असा आहे की माझा धर्म श्रेष्ठ आहे, तुमचा धर्म श्रेष्ठ नाही. तुम्ही तुमच्याकडून मामेक शरण व्रज, मला एकट्याला शरण या हे नाही चालणार. तुम्ही कोणालाही शरण जा, तुमचा तुमचा मार्ग तुम्ही शोधा, तुम्ही you can emancipate yourself. तुम्ही पण हे करायचं आणि म्हणायचं नाही याच्यामधला जो एक फरक आहे, याच्यामधला जो दांभिकपणा आहे ना, तो लक्षात आणून द्यायचा. म्हणून मी ते मेपूम रेग्यांचा लेख,
लोकांनी स्वतःहून एखादा धर्म मला आवडतो हे करून त्याच्याकडे आकर्षित झाले की त्या दृष्टीने आकर्षित केलं तर ठीक आहे, पण आमिष दाखवून करणं किंवा वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना हे पटवणं की हे सगळं वाईट आहे आणि आमचा धर्म चांगला आहे.
काय राम काहीच प्रश्न, भारतासारखी नाही, भारतासारखी उदार भूमी नाहीये दुसरी या बाबतीमध्ये. रामकृष्ण परमहंसांचं, विवेकानंदांचे जे गुरु होते त्यांनी इस्लामच्या पद्धतीने उपासना केली आहे. त्यांनी असा प्रयत्न केला की मला या मार्गाने मला देव भेटतो का, असा प्रयत्न त्यांनी करून पाहिला रामकृष्ण परमहंसांनी. हा त्यांचा मोठेपणा आहे ना आपल्या. म्हणजे मला असं वाटतं की भारतामध्ये तर कोणत्याही तत्वज्ञानाला आडकाठी नाहीये. त्याच्यामध्ये मुद्दा कुठे येतो की तुम्ही लोकांना लोभानी मोहानी अशा प्रकारे तुम्ही त्यांचं कन्व्हर्जन करायचा प्रयत्न करणं. आता रेव्हरंड टिळकांनी जे धर्मांतर केलं होतं ते त्यांनी उघडपणे त्यांचा विचार पटला म्हणून त्यांनी केलं. त्याच्यामध्ये धर्मांतर आणि संस्कृत्यांतर असा एक मोठा आहे, तो आपण कधीतरी नंतर चर्चा करू. पण मला त्याच्यात असं आहे की कोणत्याही व्यक्तीचा द्वेष न करता त्या व्यक्तीचं जे काम आहे त्या कामाकडे काळजीपूर्वक पाहायला पाहिजे. ते रेगे सरांनी पाहिलं. रेगे सर काही एका कुठल्या विचारांचे बांधलेले नव्हते. युवकांसारख्या युवक क्रांती दलाची जी संघटना आहे मोठी झाली, पाठीराखे होते ते रेगे सर. त्यांनी नवभारतसारखा मासिकाचं संपादकपद सांभाळलं, तत्वज्ञानाचे अभ्यासक होते मोठे. मगाशी मी जे तुम्हाला सांस्कृतिक नेतृत्व असं म्हणालो तसे महाराष्ट्राचे ते एक सांस्कृतिक चेहरा होता. असा माणूस जे लिहितो ते आपण गंभीरपणे घ्यायचं की नाही असा माझा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये तिरस्कार किंवा तुम्ही आम्ही कौरव पांडव असं काही नाही आहे. रेगे सर म्हणतात ते बघा, वाचा. आणि त्यांनी त्या जो अंक आहे, एक दोन गोष्टी सांगून थांबतो की नवभारत नावाच्या मासिकाचा जो अंक आहे त्या अंकामध्ये तीन गोष्टी आहेत एकाच अंकात. एका अंका त्याच्यात एक ग्रॅहम स्टेन्सची जी हत्या झाली त्याच्यावरचं संपादक आहे, ते अतिशय कडक आहे, महत्त्वाचं आहे ते. त्याच्यामध्ये फादर डिब्रिटोंचा स्वतःचा लेख आहे आणि त्याच्यामध्ये रेगे सरांचा लेख आहे. रेगे सरांनी त्यांच्या विवेचनावर अनेक शंका उपस्थित केल्यात. त्या शंकांना आजतागायत उत्तर मिळालेले नाही आहेत. त्या शंका तुम्ही गंभीरपणे घेणार की नाही घेणार हा मुद्दा आहे ह्याच्यामध्ये. ही <laughs> पण आपल्याकडे काय होतं की कोणता सोशल डिस्कोर्स जो असतो ना तो या पातळीला राहत नाही, तो लगेच खाली येतो. आणि सोशल मीडियामुळे तर काय आता
नाही, बट आपण हा खरं तर विषय लोकांना वाटेल की काहीतरी विषयांतर झालं, पण तो मी आता ह्या सगळ्या आरक्षणाच्या निमित्ताने जे जाती जातींमध्ये भेद होत आहे आणि त्याचा कुठेतरी फायदा उठवण्याचा काही जण प्रयत्न करू शकतील या अनुषंगाने मी हा विषयाकडे आलो.
आपण सविस्तर कधीतरी बोलू. तसं भारतात होत आलंय, भारतात होत आलंय तसं.
पण तुम्ही खूपच सविस्तर बोललात, हे सगळे मुद्दे उपस्थित केलेत आणि परखडपणे सगळे मुद्दे मांडले, त्याबद्दल खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद. ठीक आहे.
तर मित्रांनो, आत्ताच आपण सारंग दर्शने यांच्याशी ही सविस्तर चर्चा केली आरक्षणाच्या निमित्ताने. तुम्हाला हा विषय कसा वाटला आहे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.